आजवर तुम्ही कुत्र्यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती पाहिले असतील. कुत्र्यांचा प्रामाणिकपणा असो वा मालकाला केलेली छोटी मोठी मदत, स्वतःचा जीव धोक्यात घालून मालकाचा जीव वाचवणे, अशी अनेक प्रकरणे समोर आलेली आहेत. पण कुत्र्याचा असा व्हिडिओ तुम्ही कदाचित पहिल्यांदाच पाहत असाल. चला तर पाहूया नक्की काय केलं आहे या कुत्र्याने. ते पाहण्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक पांढरा बोर्ड दिसेल. या व्हिडिओत एक कुत्रा सुद्धा दिसेल. हा कुत्रा तोंडात ब्रश घालून चक्क ABCD लिहिताना दिसत आहे. कुत्रा A पासून Z पर्यंत संपूर्ण ABCD लिहिताना दिसतो. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. कुत्र्याची कला पाहून कोणीही अवाक होईल. लहान मुलांना सुद्धा इतक्या चांगल्या पद्धतीने लिहिता येणार नाही, इतक्या चांगल्या पद्धतीने हा कुत्रा ABCD लिहित आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच अनेक युजर्स यावरती प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. त्यातील एका युजरने लिहिलंय, कुत्रा 100% माझ्यापेक्षा बरा आहे. तर एका युजरने लिहिलंय, किती स्टायलिश पद्धतीने तो लिहितोय. तसंच आणखीन एका युजरने म्हटलंय, हा व्हिडिओ मी माझ्या घरातील 4 वर्षाच्या मुलाला दाखवणार, कारण त्याला ABCD लिहिता येत नाही. अनेक युजर्सनी या कुत्र्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.